गुड मॉर्निंग, शुभ सकाळ भावंड बहिणो. काय चाललंय बाई? झाला का नाही चहा पाणी? हा, जरा संध्याकाळी चाललंय इकडं मस्त पैकी झणझणीत बेत करणं चाललंय. आणि आज आपल्याला जायचं जरा बाहेर. कुठं जायचं तुम्हाला दाखवीनच मी नंतरचा पूर्ण व्हिडिओ बघा. इकडं आपली भाजी भाकरी तर झालेलंच आहे बघा. मस्त मी बाजरीच्या भाकरी केल्या आहेत, ज्वारीच्या भाकरी केल्या आहेत. इकडं आपली भाजी केली. एक हा हा थोड्याला भांडण होईल ना ते. करडीचं करडीची भाजी केली, शेंगदाण्याला कुट लावून टाकून कुट लावून नाही का. इकडं कांदा टाकलाय, तवा टाकलाय, जिरे टाकले. तर आता टाकूया मसाला. ही भाजी कशाची? तर याची भाजी ह्या बघा, आपल्या वालाच्या शेंगा, वालाच्या शेंगा शिजून घेतल्यात मी. शेंगदाण्याचा कुट्ट करून घेतलाय, बघू शकताय. त्याच्यासाठी आता मी मसाला टाकते बरं का. आपला घरचा मसाला टाकलाय, थोडी भुरकी, लाल तिखट टाकले थोडं, आणि अजून काय टाकलं, आणि अद्रक लसूणची पेस्ट, म्हणजे थोडं अद्रक लसूण मी कुटून घेतलेला आहे थोडा, तर ते टाकले भावांनो बहिणो. तुम्ही कशी करताय वालाची शेंग मला नक्कीच सांगा कमेंटमध्ये. आता मी तर अशी करते, हिरव्या मसाल्यामध्ये पण होती बरं काही छान, पण मी अशीच करते. आम्ही काय जास्त खात नाही बरं का ही वालाची शेंगा, कारण की वायतळ असते ना, मग जास्त नाही खात आपण. महिन्याला दोन महिन्याला आणली तरच, नाही तर नाही. मस्त झालाय आपला परतून इकडं. आता टाकूया हे शेंगा, थोडा वाफवून घेतल्यात आम्ही. हो, छानपैकी असं हलवून घ्यायचं. थोडं मीठ टाकून घ्यायचं आणि मस्त परतून घ्यायची बरं का. ही अशी दहा पाच मिनिटं परतून घ्यायची, लय भारी लागत मस्त पैकी. आता थोडी परतून घेऊ आपण.
तर आता मी थोडा रस्सा टाकते बरं का भावना बहिणींनो, थोडा शरवा काढले. कोरडे नाही, तुम्हाला जर कोरडे करायचे असले तुम्ही कोरडे पण करू शकताय, पण आपल्याला कसं थोडं पाणी लागतं खायला, त्याच्यामुळे आहे ना मस्तपैकी अशा थोडा मी शरवा टाकलाय. आणि भाजी तर झालीच आहे आपली करडीची भाजी. वरून थोडा शेंगदाण्याचा कूट टाकते. शेंगदाण्याचा कुठला बारीक झाला काय खलबत्त्यात कुठला आपल्या ह्याच्यात मिक्सरमधून काढलाय, त्याच्यामुळे टाका मग एक एक कमेंट आहे की नाही. तुम्ही कशी करताय वालाच्या शेंगा? गावाकडे हिवाळ्याच्या दिवशी हिवाळ्याच्या टायमाला वालाच्या शेंगा लय येतात. हिवाळा वालाच्या शेंगा, हादग्याचे फुलं, वेगवेगळ्या भाज्या येतात हिवाळ्याच्या टायमाला बरं का, खूप साऱ्या भाज्या येतात. आता मला नाही माहिती तुमच्या गावाला येतात का नाही, तर हादग्याचे फुलं येतच असते ना गावाकडे लय राहते तो, वावरामध्ये याच्यामध्ये लय राहते, तर कोणी घेत नाही. पण असे भाजी मंडीत म्हणलं तर तीस रुपये पावशेर ते फुलं, म्हणजे एकदम मस्त झाली भाजी. भाजीमध्ये भाजी मंडीमध्ये मी त्या दिवशी गेले होते तर तीस रुपये पावशेर हादग्याचे फुलं बघा मग. छान आपली अशी भाजी झाली बरं का, एकच नंबर भाजी झालेली आहे. आता या खायला झणझणीत चणचणीत, आणि टाका एक कमेंट. पण मी मिस करते कशाला, मटणाला. तुम्ही म्हणता संगीता रोज रोज मटण खातात काय, हे म्हणणार का नाही? पण काय करावं, संध्याकाळी सकाळी नसलं तर संध्याकाळी लागतेच राव, हे लागते का नाही तुम्ही सांगा. कोण कोण आहे माझ्यासारखं होय मटण लवर होय? तुम्ही पण आहेत का मटण लवर? मला एक कमेंट टाका की हा ताई आम्ही पण मटण लवर आहे. मी तर लय आहे बघ मटण लवर, म्हणजे जात नाही हो भाकर, काही गोष्ट नाही, लय नाही खाणार बरं का, दोन तीनच डळ्या खाणार, पण आहे ना ते लागतंय. भाजीपाला म्हणलं ना तर असं वाटतं अरे यार असं होतं. पण चला ते पण एक अन्नच आहे. काही लोकांना तर ते पण नाही भेटत आहे, आपल्यासारख्याला भेटते म्हणून आपण आपल्या अन्नाचा कधी अपमान नाही केला पाहिजे. अन्नाचा आपण कधी ते म्हणतात ना एक अन्नपूर्णा देवी माता राहते है ना, तर कधी हे नाही करायचं की मला हे नाही खायचं, मला ते नाही खायचं, असंच झालंय तसंच झालंय, काही का ना खायचं आणि चांगलंच म्हणायचं समोरच्याला, आहे की नाही भावना बनवून. चटणी असो ठेसा असो.